नगर कल्याण महामार्गावर गुळुंजवाडी गावच्या हद्दीत एका भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने थेट अंत्यविधीसाठी जमलेल्या जमावामध्ये घुसल्याने 4 जणांचा जागेवर मृत्यू झाला असून 10 जण किरकोळ जखमी झाले आहेत. तसेच 3 कार व 3 मोटरसायकल यांचे मोठे नुकसान झाले आहे. ट्रक क्रमांक MH 10 AW 3297 हा नगरहून आळेफाट्याकडे जात असताना ब्रेक फेल झाल्याने अनियंत्रित ट्रक गुळुंजवाडी गावात अंत्यविधीसाठी जमलेल्या जमावामध्ये घुसल्याने दत्तात्रय लक्ष्मण गोसावी वय 62 वर्ष राहणार गुळुंजवाडी, शीतल योगेश दाते वय 27 राहणार आणे, श्रियांश योगेश दाते वय 6 राहणार आणे, नंदाराम पाटीलबा भांबेरे वय 80 या चौघांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. तर योगेश दाते राहणार आणे वय 34, धोंडीभाऊ पिंगट वय 62 राहणार बेले, ज्ञानेश्वर कर्डिले वय 60 राहणार गुळुंज 45 राहणार गुळुंजवाडी, नितीन आहेर वय 45 राहणार गुळुंजवाडी हे या अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत. तर सुधीर काशीनाथ गुंजाळ वय 38 वर्ष राहणार गुळुंजवाडी, अरविंद मताजी फापाळे वय 43 राहणार गुळुंजवाडी, अमोल नाथा गुंजाळ वय 42 राहणार गुळुंजवाडी, भाऊसाहेब रानू बांगर वय 45 राहणार गुळुंजवाडी, पंढरीनाथ विश्वनाथ वाबळे राहणार निघोज तालुका पारनेर हे या अपघातात जखमी झाले असून सर्व जखमींना आळे येथील सरकारी दवाखान्यात भरती करण्यात आले आहे. या अपघातानंतर गुळुंजवाडी गावात वातावरण तणावाचे असून ग्रामस्थांनी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले आहे व हा रस्ता वाहतुकीसाठी अडवल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली असून आळेफाटा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच जुन्नरचे DYSP Ravindra Chaudhar घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.